खडकलाट येथील शर्यतीत मिरजेची बैलजोडी प्रथम. ग्रामदैवत श्री मर्दगैबीपीर देवाच्या उर्सानिमित्त शर्यतींचे आयोजन. खडकलाट तालुका चिकोडी येथील ग्रामदैवत मर्दगैबीपीर देवाच्या उर्सानिमित्त गुरुवार तारीख वीस रोजी लाटवाडी शर्यतीच्या मैदानात भव्य जनरल बैलगाडी व इतर शर्यतींचे आयोजन करण्यात आले होते. यातील जनरल बैलगाडी शर्यतीत मिरजेच्या शंकर घोगरे यांची बैलजोडी प्रथम क्रमांक मिळवून पंचवीस हजार रुपये रोख बक्षीस व सात फुटाच्या चषकाची मानकरी ठरली. तर बंडा शिंदे दानोळी यांच्या बैलजोडीने द्वितीय, तर सागर पाटील हडलगा यांच्या बैलजोडीने तृतीय क्रमांक मिळवून अनुक्रमे द्वितीय तृतीय क्रमांकाची बक्षिसे पंधरा हजार रुपये व दहा हजार रुपये रोख मिळवून चषक मिळवले. याशिवाय इतर शर्यतीतील विजेते याप्रमाणे: एक बैल एक घोडागाडी शर्यतीत संभाजी खरात सांगली यांनी प्रथम, सोनू दानोळी द्वितीय व गोटू नाईक खडकलाट यांनी अनुक्रमे तृतीय क्रमांक मिळवून दहा हजार रुपये, पाच हजार रुपये व तीन हजार रुपयाची बक्षीस मिळवली. तर जनरल घोडागाडी शर्यतीत सादिक बडगेर मौजे सांगाव, तात्यासाहेब पाटील पाटगाव व हेरले पोलीस कोगनोळी यांनी, तर बिनदाती बैलजोडी आदत शर्यतीत बसवराज मगदूम शिरगाव, संजय कागिननगर इदरगुच्ची व योगेश चौगुले सुळकुड यांनी प्रथम ते तृतीय क्रमांक मिळवून अनुक्रमे पाच हजार, तीन हजार व दोन हजार रुपये रोख व चषक बक्षीस मिळवले. गावगन्ना घोडागाडी शर्यतीत अहमद गौंडी खडकलाट, अनिल गावडे खडकलाट व दाऊद रिकीबदार खडकलाट यांनी अनुक्रमे प्रथम ते तृतीय क्रमांकाची तीन हजार रुपये, दोन हजार रुपये व एक हजार रुपयाची रोख बक्षीस व चषक मिळवली. या बैलगाडी शर्यतीचे उद्घाटन श्री बिरेश्वर क्रेडिट सौहार्द शाखा मुख्य शाखा एकसंबा नूतन संचालक काशीनाथ कमते, आप्पासाहेब आवडखान, मधुकर वराळे, गजानन कांबळे मेस्त्री, हणबर समाजाचे संचालक विठ्ठल माळगे पाटील, बंडू पाटील, प्रकाश मायना यांच्या हस्ते श्रीफळ वाढून भूमिपूजन करण्यात आले. तर बक्षीस वितरण काशीनाथ कमते, रितेश चिंचणे, मधुकर वराळे, पोपट बोरगले, मुरलीधर कुलकर्णी, बाळू वर्गे, गौरव सरगा सरदार, प्रकाश मायना तसेच देणगीदार व पत्रकारांच्या हस्ते शर्यत समितीच्या सदस्यांच्या उपस्थितीत करण्यात आले. शर्यती समितीचे उत्कृष्ट नियोजन, स्पर्धकासह प्रेक्षकांनाही एकाच ठिकाणाहून पाहता येणारे विस्तीर्ण मैदान, स्पर्धकांचा उदंड प्रतिसाद व प्रेक्षकांचे सहकार्य यामुळे शर्यतीचे मैदान सुरळीत पार पडले. या शर्यतीत मोठ्या संख्येने स्पर्धकासह प्रेक्षकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. शर्यतीस दिलेल्या देणगीदारांचे, सहकार्य केलेल्या प्रेक्षकांचे व शर्यतींच्या यशस्वीसाठी परिश्रम घेतलेल्या सर्वांचे शर्यत कमिटीचे प्रमुख बंडा सरदार यांनी आभार मानले.
थोड्याच वेळात बक्षीस समारंभ पेंडालमध्ये होणार आहे. थोड्याच वेळात
देण्यात येत आहे. भंडार शिंदे दानोळी यांना उतरवतो दोन नंबर. गजानन कांबळे हात लावायला नाही, हात लावायला नाही. सचिन सरदार यांच्याकडून आणि मधुकर आणि कोण आहे? ते पाहिजे मधुकर मौजे वडगाव बारी बारी पोपटा पोपटा हे गजानन गजानन कांबळे यांच्या हस्ते ते पाकिट देत आहे. नंबर तीन कोगनोळी द्या. हेरले पोलीस कोगनोळी. एक बैल एक घोडा. त्याच्यानंतर एक बैल एक घोडा. पोपट
एक बैल एक घोडा. झेंडा साईडला काय की.
काय ना एक सोनू सोनू दानोळी. काय गाव गाव कुठलं? दानोळी. नाईक खडकलाट नंबर मिळवल्याबद्दल जाहीर अभिनंदन. आर्यन गावंडे खडकलाट. हा मी अनिल गावडे, अनिल गावडे द्या.